Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
बिबी येथे सेवालाल चौकात असलेला सेवालाल महाराजांचा झेंडा अज्ञात इसमाने तोडून नेला. त्याबाबत बंजारा समाजाच्या वतीने बिबी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. किनगाव जट्टू रोडवर सेवालाल चौक म्हणून पाटी लावलेली आहे. त्याचबरोबर सेवालाल महाराजांचा एक झेंडासुद्धा मागील 15 ते 20 वर्षापासून तेथे लोखंडी पाईपमध्ये उभारला होता. दरम्यान 26 जानेवारीच्या रात्री अज्ञात इसमाने सदरील झेंडा तोडून नेल्याने समाजातील काही व्यक्तींच्या लक्षात आले. त्यानंतर बीबीसह परिसरात बंजारा समाज बांधव सेवालाल चौक येथे जमा झाले. सदर झेंडा हा बंजारा समाजाचे श्रद्धास्थान आहे. 15 फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराजांची जयंती येत आहे. सदर अज्ञात व्यक्तीवर कायदेशीर कारवाई व्हावी याकरिता बंजारा समाज बांधवांकडून बिबी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली. या तक्रारीची दखल घेऊन लगेच बिबी पोलीस ठाण्याचे PSI Gajanan Bashtewad यांनी ठाणेदार सोनकांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सेवालाल महाराज चौक येथे येऊन सदर घटनेचा पंचनामा केला व लवकरच दोषीवर कारवाई करण्यात येईल असे पोलीस स्टेशनकडून सांगण्यात आले. घटनास्थळाचा पंचनामा झाल्यानंतर बंजारा समाज बांधवांकडून त्या ठिकाणी सेवाध्वजाची विधिवत पूजा करून उभारणा करण्यात आली. आपले प्रतिनिधी प्रदीप चव्हाण, पाहूया एक विशेष भाग.
प्रार्थना करतो की बापू, जल्दी आवगो. चिगरी चिगरी बणा सारू तू जल्दी आवगो. गराशा सांडेना भीले माहिती लाय सारू जल्दी आवगो. आणि ये दुष्ट दुराचारी जो वेते मारे तमारे ध्वजान जो धक्को लगाय छ, वने करता तू जल्दी में जल्दी आजो सेवा बापू आणि ये गोरमाटी लाज रखा बापू. सेवालाल महाराज की जय. जगदंबा माता की जय.
छेनी. ई से समाज बांधवेर काम छ, तम हम अशेच तरार एक चीज दखाडा आणि जे बी कोई आपणे मध्ये आया, ओना वरो हिसको, कारण गोरमाटीमा घणो वार केवाट छ, माने वन मनाव, माने वन मनाव, न माने वो तो भुंगळा सोटा लेन जाव के लागे ते गोरमाटी. तो वसोच आयवाळे दनेर माई जर ये हानो हाय हाय ती माने कोनी, तो तमने हमने भुंगळा सोटा आयवाळे दनेर माई लेवण आयाळ छ। के आयोर बादेमा तम सेरे हमार बीबी वासीरे विनंती मान देन तम आता आये आणि आपण जे सेवा ध्वज आता एक शानेती आपण उभो किदे, तमार सेरो म बीबी वाळे वडीती सेरो म धन्यवाद करू छु। सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय! एकच लाल, एकच लाल, लालेरो लाल, लालेरो लाल, सेवालाल महाराज की जय।
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.